नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त. तर स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी माझं पार्सल आलं होतं आणि मी आजकाल इतके पार्सल मागवते, इतकं काय काय मागवते, माझ्याच लक्षात राहत नाही मी काय काय मागवलं आहे. आणि हे पण पार्सल मागवलेलं ते मलाच माहीत नव्हतं की काय आलं आहे नेमकं. फक्त जाऊन खाली घेऊन आले आणि ओपन केल्यानंतर कळालं की हां त्याच्यामध्ये काय आहे. तर जिजासाठी टॉवल मागवला होता हा, आणि वरती टेडीबेअरचं चित्र आहे, त्याच्यात कॅप आहे आणि व्हाईट कलरमध्ये खूप सॉफ्ट सॉफ्ट आहे. आणि आमच्या मॅडमांना पण खूप आवडलं हे जिजाला. तिचं रिॲक्शन बघा कशी आहे. <laughs> तर मम्मी म्हणत होती की व्हाईट कशाला मागवलं, घाण होईल, पण म्हटलं असू दे, तेवढंच मला पण ह्याच्यामध्ये जरा तिचे फोटोज काढायचे होते. ही वेणी काढल्या गाईस बाहुलीची आमच्या मॅडमांनी.
माझं बाळ.
जिजा बाहुली बघू तुझी, जिजा बाहुली बघू. हां सरळ सरळ दाखव, सरळ सरळ कर, पाय नको दाखवू बाळ, सरळ <laughs> ते उलटच बघ.
पाय वर केल्यात.
हां सरळ कर, सरळ कर. हां केश कुठं आहेत? केश बाहुलीचे, बाहुलीचे केस कुठे?
डोळे दाखव.
केश कुठं आहे बाहुलीचे?
बाहुलीचे केस दाखव. केस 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 केस.
बाहुलीचे केश कुठं आहे? बाहुलीचे केश इथं आहे. <laughs> माझं ब्लॉग बघत नाही खरं, आपल्या जावंच तेवढं लवकर लगेच बघते. मम्मी पप्पा गेलेत कोल्हापूरला, आता का गेलेत ते उद्याच्या ब्लॉगमध्ये मी सांगेन. आणि <clears throat> सोबत बड्डे आता करणार आहे ते आल्यानंतर परत. उशीर गेलेत, मी माझी झोप लागलेली, मी आणि जिजा झोपलेले, म्हणजे माझी झोप लागली नव्हती, असंच फोन बघत पडलेले. आणि मम्मीला मी साडी घेणार होते, तर तिला म्हटलं की ओ तिला म्हटलं की साडी बघूया आल्यानंतर, पण ती म्हणली की मला काय साडी वगैरे काहीच नको, कारण साड्या एकतर ते खूप झाल्यात साड्या, आणि म्हणजे आहे त्या नेसायच्या होत नाही आहेत. आणि ब्लाऊज ब्लाऊज आणि निम्म्या साड्यांचं तर तिनं पण ब्लाऊज शिवलेला नाही आहे, तर करूया. तर सासूबाई पण आल्यात गावावरून, आता मगाशीच फोन आलेला की मी आले म्हणून. आणि आज आहे मम्मीचा आमच्या बड्डे, तर बड्डे मम्मीचा आहे, तर तीच गेले कोल्हापूरला. आणि तर मी जिजाचं खायला करते आणि आज आमच्यात जेवण नाही आहे, म्हणजे जेवण कर. आणि <clears throat> सकाळपासून माझी तब्येत जरा बिघडली आणि <clears throat> दोन दिवस माझं इतकं बाहेर फिरणं झाले, मी ब्लॉग पण नाही घेतला, पण इतकं मी बाहेर फिरले गाड्यावरून, त्यामुळं हे पिंपल्स वगैरे आले. म्हण आता अनेकदा म्हण चाचा, म्हण म्हण
मी म्हणते काय करायचं.
मन मन आता काय म्हणलीस मगाशी मला पायरीवर येताना?
श्वेता
चार पाच दिवस झाले नुसतं श्वेता श्वेता नावाचा रपाटा लावलाय पोरगीनं.
श्वेता श्वेता
सरळ श्वेता म्हणत्या, स्पष्ट श्वेता म्हणत्या, चटा चटा करत्या. काय म्हणतास मला तू?
श्वेता
दाग ये ये म्हणायला ग, बघ ये म्हणायला लागल्या.
यो यो बाबा बघा ये म्हणता ये
हा ये, हा बघ आम्ही आम्ही कसं करते बघ. हा हा इथे इथे बैश्रे मोरा. हा कर तू कर. हा करते काय? इथे इथे बैश्रे मोरा बाळ घालते चारा. पिलू चांद मामा कुठं आहे? चांद मामा, हा चांद मामा कुठं आहे?
वर आहे वर. चांदू चांदू मामा नाही आला, नाही आला, नाही आला चांदू मामा.
आलाय का ग चांद मामा? नाही आला, नाही दिसतच नाही चांद मामा आमच्या इथं.
पौर्णिमा यायचं ना.
हम्म, इथे इथे बस रे मोरा, इथे इथे बस रे मोरा. आमच्या मॅडम चालण्याच्या प्रोसेसमध्ये जरा लेट आहेत, पण बोलण्याच्या प्रोसेसमध्ये लय पुढं आहेत. सरळ सरळ सगळ्यांची नावं घेत्या. माझं तर पहिलं नाव घ्यायला शिकल्या. काय कोण आहे? सरळ सरळ बोलत्या. काय बर
जेजुरीच्या बुबा, जेजुरीच्या खंडेराया, जेजुरीच्या खंडेराया, जागरणाला या, जेजुरीच्या गीता नाराज आहे.
आता नाही उभारणार ग, माझा व्हिडिओ चालू आहे, कसं उभारेल?
चालते आता कशाला गाडी काढायची सतरा.
अरे का बसा की जरा.
मम्मीला गिफ्ट आणले.
काकू बिकू होतीस का काय?
एका कसनी बोलवते.
काका जेवायला आलेत बाई.
हम्म.
मी आले उठून तसंच.
माझा मामा.
मी तुला विचार लगेच करायचं आहे काय?
थांब थांब थांब. काय नको मला काय सांगू.
Happy birthday.
Happy birthday. लागल्या त्याला कुठं म्हणायला लागल्या बाप्पा.
सुरी पाहिजे, सुरी सुरी पाहिजे ग. ए सुरी तेवढी घ्या हातात ना.
ए, दे, दे, थांब.
ए हो तू कसं करते? ओ हो हो ए डोळ्यात घालत बरं का पोरगी सुरी.
हो नको बाप्पा.
ह्यो डॉन ती शेरणी आहे.
जिजाय जिजाय बा जिजाय.
ती एक पट आणि ती दुप्पट आहे.
अ जिजा कशी किती छान पोच दिलाय ग.
एक बस की शिव.
जिजाऊ जिजाऊ खरोखरची तलवार धरायची परत. हा घाल तू तोंडात, तुला दुसरं काही येतच नाही.
ठीक आहे.
ही तर पोरगी का नाही?
आता तो घेतला असतो बघा.
शी! आय काकी घे, काकी घे.
जिजा आहे काय आमची?
ए आपण ते आपण तोंडात जायचं बाबा, टायर घुस बिसल.
तू आता ओवाळ काय? थांब, तिला घेणार ग.
ए दे बाप्पा त्याला आपण दे बाप्पाला.
ए, टाळ्या वाजवा.
नंदिनीने गिफ्ट काय आणले?
गिफ्ट नंदी
तिला चाकू दे, तिला शांत बसायला लावलं.
काय पप्पा तेच जर तोंड बंद करा.
का माझं नेलाय फ्रीज मधला?
काय आहे?
काय आहे बघायचं जर.
मग गिफ्ट आहे मुलगीनं माझ्या, गिफ्ट आहे दिलं या.
काय आहे?
तिचं अक्षर आहे बरं का सगळं.
वाव, काय आहे? अरे wow, happy birthday.
wow wow.
काय लिहिलंय बघ तिचं अक्षर काय बघायचं.
Best.
मम्मी बिम्मी काय लिहिलं नाही.
Happy birthday Y.
Birth बी लिहिलंय पुढं व.
I B Y केले हो दादा, खाली गेले वाय हो.
हा.
आहे गे.
खूप Expensive Gift.
मागे स्टार पण केले बघ, मागे स्टार पण आहेत.
हे गेलं गेलं.
पण काय तर कार्ड बीड करायला पाहिजे होते नाही. राहू दे, ते कार्डच करून देतो तुला.
ए, कापण्यापेक्षा असं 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 कर.
कसं?
तुला शिवाच वाढदिवस आहे.
ओ, त्या शिवाचा पण वाढदिवस आहे. बघा पप्पा, त्यांना काहीतरी गिफ्ट दिले शिवाला. हे घ्या ए.
जागी.
आमची
हॅपी
घे तुला.
बस की, बस की. ए श्वेता, पिक्चर
अगं, साखर किती खायची?
हा, इथं बसा तिघं पण.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
To you.
ये.
सरळ माणसाने काप.
तुला काय काय करायला?
चालते.
शिव काय करायला शिव? मी मी कापून केवढा कापून देतो.
हा काही इतका मोठा व्लॉग घेतला नाही, छोटासाच व्लॉग घेतला आहे.
हा.
तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.